ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय साई नमो नमः। सद्गुरु साई नमो नमः।
ॐ साई नमो नमः। श्री साई नमो नमः। जय जय।
मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा. चरणी तुझ्या.
तर या कौटुंबिक सोहळ्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित झालात, त्याबद्दल मी गंदपवाड परिवारातर्फे तुमचं सहर्ष स्वागत करते. आणि आत्ताच दुसऱ्या प्रमुख व्यक्त्या आदरणीय श्री सौ सुनंदा बापूराव श्रीरामय पाटील, जन म प्रवचनकार, प्रवचनभूषण हे आहेत आणि त्यापेक्षाही जास्त माझ्या एक प्रिय मैत्रिणी आहेत आणि एक हृदयाचं स्थान माझं त्यांच्याबद्दल आहे. तर त्या इथं उपस्थित झाल्या, त्यांचं मी इथं हृदयपूर्वक स्वागत करते. आणि माझ्या केंद्रातील सर्व ज्येष्ठ भगिनी सर्व उपस्थित झाल्यात, त्यांचंही मी या माझ्या कौटुंबिक सोहळ्यामध्ये त्यांचं स्वागत करते. आणि माझे जे सर्व सखी आहेत या मुखेड नगरीमधील, आणि या एवढा मॉब बघून मला जो आनंद झाला आहे तो मी इथं शब्दात व्यक्त करणं इथं शक्य नाही. तर मी माझं आपल्या सर्वांचं मी हृदयपूर्वक इथं स्वागत करते आणि या कार्यक्रमाची सुरुवात करते. माझ्या सहकारी आदरणीय तोटावाड मॅडम यांना अशी विनंती करते की त्यांनी पुढचं सूत्रसंचलन करावं. आणि एक 10 दिवसापूर्वीच मॅडमचे एक म्हणजे थोडा छोटंच फ्रॅक्चर आहे, पण तसा अपघात त्यांच्यासोबत घडला होता, तरी पण माझी एक विनंती मान्य करून त्या इथं उपस्थित झाल्यात आणि त्यांनी मला या कौटुंबिक सोहळ्यासाठी त्यांनी मला मदत केली. त्यांचं इथं हृदयपूर्वक मी त्यांचे ऋण व्यक्त करते आणि त्यांना विनंती करते की त्यांनी ह्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करावं.
Good evening.
हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे एक रम्य पहाट. आपण संक्रांतीपासून ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या महिलांसाठी हळदी ही संक्रांतीचा पिरियड जो असतो ते एक पर्वणीच असते आणि आपल्या पूर्वजांनी सुद्धा सण ह्यासाठीच लावलेले आहेत की ज्यामुळं आपल्या नित्य कार्यक्रमामधनं, महिलांच्या नेहमीच्या कार्यक्रमामधनं, रोजच्या आपल्या कामातून कुठेतरी सवड मिळाली पाहिजे आणि तिला तिचं स्वतःचं जीवन जगता आलं पाहिजे आणि कुठेतरी स्वतःसाठी जगता आलं पाहिजे. म्हणूनच हे पूर्वजांनी हे सर्व सण लावलेले आहेत आणि त्यातला आपल्या सर्वांचा आवडीचा सण म्हणजे संक्रांतीचा असतो. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू कार्यक्रम अतिशय उत्साहाने साजरा करत असतो आणि त्यानिमित्तानं एकमेकीच्या भेटीगाठी होतात, एकमेकासोबत हितगुज केल्या जातं आणि त्या हितगुजाचा जो आपल्याला वारसा असतो किंवा जे आपल्याला रिचार्ज स्टेशन म्हणतो, आपला मोबाईल डिस्चार्ज झाला की आपण रिचार्ज करतो, तसं संक्रांतीला आपण स्वतःला रिचार्ज करतो आणि वर्षभर तो रिचार्ज पुरवत असतो. हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे एक रम्य पहाट, महिलांनी गजबजलेली वादळवाट. आपण जेव्हा पाहतो रस्त्याने सगळ्या संध्याकाळ झाले की सगळ्या महिलांनी रस्ता असा गजबजलेला आपल्याला दिसतो. सोनेरी क्षणाची एक आठवण, अनुभवाची गोड साठवण, महिलांच्या किलबिलाटाने वाहणारी सरिता, अतूट शब्दाची गुंफलेली कविता, जाणीवेच्या पलीकडे जगावेगळं गाव, यालाच तर आहे हळदी कुंकू असं नाव. अशा या हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी तुम्ही गंदपवाड परिवाराच्या विनंतीला मान देऊन ह्या ठिकाणी एकत्र जमा झालात आणि त्यांचा आनंद द्विगुणित केलात, त्याबद्दल मी गंदपवाड परिवारातर्फे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. आणि कुठलाही कार्यक्रम म्हटल्यानंतर अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी खूप छान असे विषय घेऊन प्रमुख वक्त्या मॅडमनी बोलवलेले आहेत. खरंच आहे, आता आपण मोनोपाजला लागलेले आहोत आणि जेव्हा आपलं रजोनिवृत्तीचं वय होतं त्यावेळेस आपला चिडचिडेपणा वाढतो आणि आपल्याला समजत नाही माझं नेमकं माझ्यासोबत काय होते आणि त्या काळामध्ये कुठली काळजी आपण घ्यायला पाहिजे, आपले हार्मोनल चेंजेस झाल्यानंतर आपल्यामध्ये काय काय हे होतं त्याबद्दल माहिती देण्यासाठी आरती कैलास पाटील चांडोळकर मॅडम तर येणारच आहेत, त्यांच्या थोड्याशा अडचणीमुळे थोडा वेळ लागेल त्यांना. त्यानंतर आज आपण पाहतो आपण संस्कारामध्ये कुठेतरी कमी पडतोय आणि भक्ती म्हणजे लोकांना थोतांड वाटते, पण भक्ती ही शक्ती उद्याची हे जे वाक्य आहे ते सगळ्यांना कळालं पाहिजे. आणि भक्ती ही थोतांड नव्हे, कुठेतरी आपल्या मनाला म्हणजे आपण एखाद्या गोष्टीवर श्रद्धा ठेवल्यानंतर एक आत्मबळ देण्याचं काम ही भक्ती करत असते आणि ती भक्ती थोतांड कसे नव्हे ह्या विषयावर बोलण्यासाठी ह्या ठिकाणी सुनंदा बापूराव श्रीरामे मॅडम उपस्थित झालेले आहेत. यानंतर या कार्यक्रमासाठी वावधाने मॅडमसुद्धा उपस्थित झालेले आहेत. माझ्या केंद्रातील आमचे केंद्रप्रमुख श्री नलबलवा सर यांच्या मिसेस चालिकवार मॅडमसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. चालिकवार मॅडमना मी अशी विनंती करते की त्यांनी वर स्टेजवर यावं. या मॅडम, या.
आत्ताच माझ्या सहकारी आदरणीय तोटावाड मॅडम यांनी त्यांचं प्रमुख पाहुण्या म्हणून नाव घेतल्या, चालिकवार मॅडम.
त्या एक आदर्श शिक्षिका आहेत. अध्यात्माचं सुद्धा त्यांना खूप असं आगाढ ज्ञान आहे आणि माझे मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख यांच्या त्या सुविद्य पत्नी आहेत. आणि त्यानंतर दुसऱ्या प्रमुख पाहुण्या आहेत आपल्या बिचकुंदे मॅडम. त्यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आता एक 8 ते 2 महिने झालेत का मॅडम? किती दिवस झाले तुम्हाला अपग्रेडेशन? हां, 2 महिन्याखाली त्यांनी पदोन्नत मोहाचा चार्ज घेतलेला आहे. मी त्यांना अशी विनंती करते की आमच्या या कौटुंबिक सोहळ्यामध्ये प्रमुख पाहुण्यांचं स्थान तुम्ही ग्रहण करावं. मॅडम या. त्यानंतर विजया वावदानेताई, त्या इथं स्थानापन्न झालेल्या आहेत. एक महिला आपल्या हातामध्ये बळ असेल आणि मनात जर खूप मोठी इच्छाशक्ती असेल तर इच्छाशक्तीच्या जोरावर माणूस कुठंही कोणत्याही क्षेत्रामध्ये आपलं एक वेगळं स्थान निर्माण करू शकते. असे एक व्यक्तिमत्व आमच्या मुखेडमध्ये असणारं विजया वावधाने मॅडम. त्या एक मला म्हणजे उद्योगपती म्हणता येणार नाही, उद्योगपत्नी आहेत त्या. आणि आणि त्यांच्यामध्ये संघटन कौशल्य एवढं आहे की मी आता ते शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. आणि त्यानंतर आमच्या मुखेडमध्ये ज्वेलर्स, कोणत्या ज्वेलर्समध्ये खरेदी करावं असं जर कोणी विचारलं तर सगळ्यांचं नाव येईल की कोणतं येईल सांगा बरं तुम्ही. नाही नाही, ज्वेलर्स, हां, गरुडकर ज्वेलर्स. तर असे एक नामांकित ज्वेलर्स असणार आमच्या मुखेडमध्ये आशाताई गरुडकर. मी त्यांना अशी विनंती करते की आमच्या गंदपवाड परिवाराच्या कौटुंबिक सोहळ्यामध्ये तुम्ही प्रमुख पाहुण्याचं स्थान ग्रहण करावं. आशाताई गरुडकर. त्यानंतर आपल्या तिसऱ्या प्रमुख पाहुण्या आहेत सुलभाताई काळे. त्या एक डॉक्टरच्या माता आहेत, एक आदर्श माता आहेत. त्यापेक्षाही जास्त त्या आता खरब खंडगावच्या प्रथम नागरिक आहेत, सरपंच आहेत सुलभा काळे मॅडम. तर प्रमुख पाहुणे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे स्थानापन्न झालेले आहेत. आणि त्यानंतर आता ह्यामध्ये नाव घेण्यासारखे भरपूर आहेत. मी माझ्या परिवाराच्या वतीने त्यांचं नाव घेते. माझ्या शाळेतील सिनियर आदरणीय Pachling madam, Narsikar madam, Paldewar madam, Ghodke madam, Maskale madam, आपल्या मुखेडच्या एक हुशार व्यक्तिमत्व असणाऱ्या डांगे मॅडम, त्यानंतर माझी प्रिय मैत्रीण तोटकर मॅडम, उत्कर मॅडम, आमच्या सेवाज्येष्ठ शिक्षिका रेखा तमशेट्टे मॅडम ज्या ब्रँचमध्ये आहेत आणि एक सक्रिय महिला शिक्षिका आहेत, घेरे मॅडम, नागमवाड मॅडम, आमच्या बोनलेवाडताई, त्यानंतर सातमवारताई, ह्या सर्व इथं उपस्थित झालात, गुंडेवार मॅडम. आणि यानंतरही मी मध्ये कोणाचं माझं विस्मरण झालं असेल, यानंतरही सर्वजण आपल्या आणि माझ्या सेवा ज्येष्ठ शिक्षिका, माझ्या सेवेतील गुरु आदरणीय सौ घाटे मॅडम, त्यांच्यासोबत त्यांच्या असलेल्या त्यांच्या भगिनी छाया मॅडम यांचं सर्वांचं माझा गंदपवाड पूर्ण परिवार इथं आलेला आहे. आमच्या परिवारातील माझे सुनीता गंदपवाड, आमच्या गंदपवाड परिवारातील बाईलेक माझी ननंद महानंदा मुल्लोड ह्या कासराळी येथून आलेले आहेत. त्यानंतर सुजाता गंदपवाड ह्या सर्व इथं उपस्थित झालेल्या आहेत. यानंतरही कोणाचं नाव जर माझ्या वतीने विस्मरण झालं असेल तर मी ह्यानंतरही सोहळा चालूच राहणार आहे आणि मी ह्या प्रमुख सूत्र यानंतरची आदरणीय सौ तोटाड मॅडम यांना देते.
पुराणातील आदिशक्ती तू, प्रभूची नितांत मूर्ती तू, शिवबाची जिजाऊ तू, आजच्या युगाची प्रगती तू. आपण महिला आदी शक्तीसुद्धा आपल्याला म्हटलेलं आहे आणि ज्यांनी अख्खा महाराष्ट्र घडवला अशा त्या शिवबाची जिजाऊ ह्यांचा वारसा आपण चालवत आहोत आणि अशा वारसा चालवणाऱ्या आपण सावित्रीच्या लेकी. आणि आजच्या कार्यक्रमाची सुरुवातसुद्धा आपल्याला सावित्रीबाईच्या प्रतिमेचे पूजनाने करायची आहे, कारण होतीस तू सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला, होतीस तू सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला, जन्म मिळाला जरी नारीचा शिक्षणानेच तो सार्थ झाला. सावित्रीमुळेच आज आपण एवढ्या ताटमानाने जगत आहोत, नाहीतर चूल आणि मूल ह्या पलीकडे सुद्धा जग असू शकतं त्या काळामध्ये कळत नव्हतं. पण सावित्रीबाईच्या अथक प्रयत्नाने, त्यांच्या कठोर अशा बलिदानामुळेच आज आपण ह्या ठिकाणी अतिशय मानाने राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेलो आहोत. अशा ह्या थोर आद्यक्रांती सावित्रीबाई ज्योती यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करते, त्यांनी पूजन करून घ्यावं.
डोंगरी माथ्यावर ज्योतिबांचे मंदिर, जुळते दोन्ही कर पहाल मूर्ती जर, असे हे कोल्हापूर नवरात्रीला फार, करीती देवींचा तो उत्सव घरोघर, सोहळा मनोहर रम्य तो खरोखर, सुटे मधुगंध चंदनाचा. करूया उदो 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 अंबाबाईचा.
अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा.
आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्मांची पुण्याई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई.
साऱ्या चराचरी तीच जीवा संजीवनी देते,
जीवा संजीवनी देते, जीवा संजीवनी देते.
तीच संहार प्रहरी दैत्य दानव मारिते,
दैत्य दानव मारिते, दैत्य दानव मारिते.
उग्र चंडी रूपा आड झरा वाचल्याचा गाई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई.
क्षेत्र नामवंत एक नाव कोल्हापूर, त्याचे नाव कोल्हापूर.
त्याचे नाव कोल्हापूर, त्याचे नाव कोल्हापूर.
अगणित खांबावरी राहिले मंदिर, उभे राहिले मंदिर,
उभे राहिले मंदिर, उभे राहिले मंदिर.
नाना देवते भोवती देवी मधोमध राही हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई.
आणि माझी जाऊ संपदा गंदपवाड ही या पंचायत समितीला ग्रामसेविका आहे. तिचे सहकारीसुद्धा ग्रामसेविका मॅडम सर्व आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या गंदपवाड परिवारात उपस्थित झालेत. आणि माझ्या गल्लीतील आमचे सहकारी सर्व आमचे शेजारी सर्व इथं उपस्थित झाल्याबद्दल मी गंदपवाड परिवारातर्फे त्यांचं स्वागत करते. आणि आमच्या समोर असणारी सावित्रीबाई फुले संस्था त्यातील कोटुरवार मॅडम त्यांचे सहकारी इथं उपस्थित झाल्याबद्दल त्यांचं पण आमच्या परिवाराच्या वतीने स्वागत करते. आणि आता
तुळजापुरीची भवानी जणू मूळ आदिशक्ती,
जणू मूळ आदिशक्ती, जणू मूळ आदिशक्ती.
घोर आघात प्रहार तिने पचविले पोटी,
तिने पचविले पोटी, तिने पचविले पोटी.
स्वतः तरली भक्तांना स्वये तारुनिया नेई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई.
अमरावतीची देवता शाश्वत अमर,
असे शाश्वत अमर, असे शाश्वत अमर.
अंबेजोगाईत तिने मांडियले घर,
एक मांडियले घर, एक मांडियले घर.
मुंबापुरीच्या गर्दीला दान चैतन्यात देई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई.
कुणी म्हणती चंडिका, कुणी म्हणती भवानी, दुर्गा दुर्घट माई, अंबा असुर मर्दिनी. किती रूपे किती नावे, परी तेज एक वाही हो. आदि माया अंबाबाई, साऱ्या दुनियेची आई. आदि माया अंबाबाई, साऱ्या दुनियेची आई.
उदे ग अंबाबाई, उदे ग अंबाबाई, हे उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई.
ये हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून. ये हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून. ये हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून. नेसुनी शुभ्र पातळ, गळा घालुनी मुक्ता फळ. नेसुनी शुभ्र पातळ, गळा घालुनी मुक्ता फळ. कटी कंबर पट्टा कसून शारदे, मयुरावरती बसून. ये हंसावरती बसून शारदे, मयुरावरती बसून. करी घेऊनी या वीणा, करी मंजुळ गायना, करी घेऊनी या वीणा, करी मंजुळ गायना. ये सभेमध्ये बसून शारदे मयुरावरती बसून, ये हंसावरती बसून शारदे मयुरावरती बसून. तुका म्हणे ब्रह्मानंदिनी मम हृदयी विराजुनी.